माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासोबत एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय असा की मित्रांनो, बलात्कारी व गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांविषयी राजकीय नेत्यांना आस्था का वाटावी, हा आजचा विषय अतिशय गंभीर विषय आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलेच आहे की पश्चिम बंगाल येथील संदेशखालीतील एक प्रकरण, जेथे शेख शहाजहान याला महिलांवर अनन्वित अत्याचार केले म्हणून अटक केली होती. परंतु त्याला जी अटक झाली त्यापूर्वी त्या प्रकरणात हायकोर्टाने दखल घेतली आणि हायकोर्टाने मग तो तपास CBIकडे दिला आणि CBIने मग या प्रकरणात FIR दाखल केली होती. तर अशा या शहाजहान शेखला कोण पाठीशी घालत होतं हे सर्व समाज मनाला माहीतच आहे. दुसरे प्रकरणसुद्धा पश्चिम बंगालमधीलच आहे, अभया प्रकरण, म्हणजेच प्रशिक्षणार्थी डॉक्टर जिच्यावर दवाखान्यातच बलात्कार करण्यात आला आणि तिथेच तिचा निर्घृण खून करण्यात आला. हे प्रकरणसुद्धा अतिशय चक्रावून टाकणारं असंच आहे, ज्या प्रकरणाच्या विरोधात तेथील जनमानस ढवळून निघाला आणि खूप मोठे आंदोलनसुद्धा उभे राहिले होते. एवढ्या मोठ्या खुनाच्या प्रकरणात पोलिसांनी योग्य पुरावे उभे केले नाहीत आणि तपासाची दिशा ही भरकटून टाकली, हे सुद्धा आपण पाहिलेच आहे. तर मित्रांनो, अशा या नराधमांना, अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जर राजकीय पक्षच पाठीशी घालत असतील तर मग सामान्य जनतेने कोणाकडे पाहावे? आपण ज्यांना निवडून देतो त्यांच्यावर आपण विश्वास टाकतो की तुम्ही आम्हाला एक प्रामाणिक संरक्षणाचं सरकार देणार, पण नेमकं तसं घडताना दिसत नाही. आता आपण जाऊया उत्तर प्रदेशात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेश पोलिसाला अगदी मोकळा हात दिलेला आहे की तुम्ही दुर्जनांचे निर्दालन पूर्णपणे करायलाच पाहिजे आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी त्या भूमिकेला न्याय देत तेथील गुन्हेगारांवर अतिशय जबर असा वचक बसविला आहे. तर मित्रांनो, उत्तर प्रदेश पोलीस कोणत्याही दबावाला न जुमानता कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न जाता अतिशय चांगल्या प्रकारे गुन्हेगाराचे निर्दालन करत आहे, तर त्याबद्दल त्यांचे आपण अभिनंदन मानावयास पाहिजे. परंतु मित्रांनो, याच उत्तर प्रदेशातील विरोधी पक्षनेता आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव हे जेव्हा एन्काउंटरमध्ये मृत्यू पावलेल्या गुन्हेगाराविषयी आपली जातीपातीची भूमिका विशद करतात, तर तेव्हा अतिशय वाईट वाटते की आपणच यांना निवडून देतो आणि हे गुन्हेगारांना का पाठीशी घालतात, हा खरोखरच संशोधनाचा विषय आहे. तिसरे प्रकरण आहे महाराष्ट्रातील अक्षय शिंदे प्रकरण. आता अलीकडच्या काळातीलच आहे. जेव्हा अक्षय शिंदे नामक नराधमाने 3.5 वर्षीय शालेय मुलींवर बलात्कार केला आणि त्या प्रकरणाला वाचा फुटली, तेव्हा बदलापूरकर मोठ्या संख्येने रस्त्यावर आले होते आणि त्यांनी रेल्वे रोकोसुद्धा केला होता. आणि त्या रेल्वे रोकोत त्यांनी रेल्वे रोको केला असताना त्यांनी घोषणा दिल्या होत्या की तुम्ही आरोपीला तात्काळ अटक करा आणि आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देतो. परंतु खरी गंमत हीच आहे की जेव्हा त्या आरोपीला अटक केली आणि पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आणि या प्रकरणात साक्षी पुरावे गोळा करण्याकरता त्याला ने आण सुरू होती, त्याच ने आण दरम्यान या अक्षय शिंदेने पोलीस अंमलदाराच्या कमरेचे असलेले पिस्तूल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न करीत असताना जी झटापट झाली त्या झटापटीत दुसऱ्या पोलीस अंमलदाराने अक्षय शिंदे याला गोळी मारली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. आणि मग अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर सर्वच विरोधी पक्ष खळबळून जागा झाला आणि जो विरोधी पक्ष 2 दिवसात आरोपी यांना आम्ही त्याला फासावर लटकू, तोच विरोधी पक्ष मग अक्षय शिंदेच्या विषयी आस्था बाळगून सरकारच्या विरोधात बोलायला लागले. अशी दुटप्पी भूमिका राजकारणी लोक का घेतात, हा जाब आपण त्यांना विचारायला पाहिजे. ज्या पोलिसाला या झटापटीदरम्यान गोळी लागली, जो पोलीस जखमी झाला, त्या पोलिसालाही परिवार आहे, घर आहे, संसार आहे आणि तो आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवूनच घराबाहेर पडतो आणि आपले कर्तव्य पार पाडतो. एवढे असून सुद्धा त्या पोलिसांविषयी कोणीही आस्था दाखवली नाही. परंतु ज्या नराधमाने 3.5 वर्षीय मुलींवर बलात्कार केला त्याविषयी कळवळा दाखवत होते. आता या विरोधी नेत्यांना आपण काय म्हणावे की तुमचा असा दुटप्पीपणा का तुम्ही करताय, हा प्रश्न नक्कीच आता विचारायची वेळ आलेली आहे. येत्या निवडणुकीत जेव्हा हे आपल्या दारात येतील तेव्हा त्यांना आपण नक्कीच विचारूया की तुम्हाला बलात्कारी व्यक्तीविषयी आस्था आहे की आम्ही जे प्रामाणिकपणे तुम्हाला मतं देतो आणि निवडून देतो आणि तुम्हाला राजसुख भोगायची संधी देतो, त्यांना तुम्ही वाळीत टाकून कसे काय वागता, हा प्रश्न आपण त्यांना नक्कीच विचारूया. मित्रांनो, इथेच थांबतो. कृपया आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.